कल्याणमधील शिवकालीन इतिहासाची साक्ष सांगणाऱ्या दुर्गाडी किल्ल्यावरील जे मंदिर आहे, हे मंदिर बकरी ईद निमित्त काही मुस्लिम बांधव आहेत या परिसरामध्ये नमाज अदा करत असतात, त्यामुळे हे मंदिर बंद असतं. तर या विरोधात शिवसेनेचे गेल्या 35 वर्षापासून आंदोलन सुरू आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 35 वर्षापासून या ठिकाणी नमाजच्या वेळेस हे मंदिर सुरू करण्यात यावं या मागणीसाठी शिवसेना या परिसरात घंटानाद आंदोलन करत असतं. बकरी निमित्त आपण या ठिकाणी पाहू शकतो की या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सध्या कल्याणच्या लाल चौकी परिसरात प्रचंड असं पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीतच येत्या काही वेळातच शिवसेनेचे दोन्ही गट म्हणजे शिवसेना शिंदे गट तसेच शिवसेना ठाकरे गट सध्या दोन्ही गट हे आंदोलन 2 वर्षांपासून हे आंदोलन करतात व हे दोन्ही गट हे आंदोलन यात करणार आहेत. काही वेळातच हे जे आंदोलक आहेत या ठिकाणी धडकणार आहेत. या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी पाहू शकतो कडककोट असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या बकरी ईद निमित्त जो नमाज अदा होतो या दरम्यानच या मंदिरावरील हे मंदिर दर्शनासाठी खुलं ठेवावं अशी मागणी सध्या या ठिकाणी करण्यात येते. Abhijit Deshmukh, Saam TV, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.